नमस्कार मंडळी, जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानातील आपण गटाचे थरार बघितले. त्याच्यानंतर मित्रांनो आपण सेमीचा थरार बघितला आणि आता फायनलला मित्रांनो घरनिकीचा राजा, अ, घोटचा सर्जा, भुंगा, मथुर, बकासूर, अ, शिरसवडीची रायफल, घोटचा सर्जा असे नामांकित नंदी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो या फायनलला नक्की कोण कोणत्या तासावरून पळणार हे बघूया. तर मित्रांनो बिंजोडचा बादशाह मथुर आणि शिरसवडीचे रायफल अ, आठ नंबर तासावरून फायनलला पळणार आहेत. तर बकासूर चार नंबर तासावरून, भुंगा तीन नंबर तासावरून. तर मित्रांनो अ, बाबूशेठ माने घरनिकी यांचा राजा सहा नंबर तासावरून आपला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो हे टॉपचे नंदी आपला या तासावरून फायनलला पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नक्कीच फायनल बघा. अशी फायनल मित्रांनो बघायला मिळणार नाही, कारण एक नामांकित आणि मोठी फायनल होणार आहे. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.